हॅलो नमस्कार, मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे आणि आज मी पियूच्या टिफिनसाठी पोह्याचे डोसे बनवलेले आहेत आणि इतके छान मस्त लुसलुशीत झालेले आहेत. तर तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे ती रेसिपी आणि इतके भारी झालेले आहेत आणि खूप कमी वेळामध्ये झालेले आहेत आणि टिफिनसाठी मुलांच्या खूप छान मस्त अशी रेसिपी आहेत. मुलांना खूप असे डोसे आवडतात आणि डोसे बनवायचं म्हणले की खूप मोठी त्याची प्रोसेस आहे, पण असे तुम्ही पोह्यांचे डोसे बनवलात ना चवीलाही तितकेच भारी लागणार आहे आणि मुलांना पण खूप असे ते आवडणार आहेत. खूप छान मऊ लुसलुशीत असतात ते डोसे. तर मी बनवलेले आहेत ते तुम्हाला मी आता दाखवते. तर बघू शकता किती छान मस्त असे डोसे झालेले आहेत आणि जाळी बघा किती छान मस्त आले ह्याच्यावरती. आणि त्याच्यासोबत मी खोबऱ्याची चटणी पण बनवलेली आहे, हिरवी खोबऱ्याची चटणी. आणि डोसे इतके मस्त मऊ लुसलुशीत झालेले आहेत, दिवसभर ठेवला तरी असेचे असे राहतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया, तुम्हाला दाखवते मी कसे बनवलेले आहेत ते.
पोहे घेतलेले आहेत एक वाटी आणि आता पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर एक दोन पाण्याने चांगले पोहे धुवून घ्यायचे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं म्हणजे पोहे चांगले भिजतील. आणि आता याच्यामध्ये टाकायचा आहे रवा. तर रवा मी घेतलेला आहे एक वाटी. ज्या वाटीने पोहे घेतलेले आहेत त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा जो मी वापरलेला आहे तो बारीक रवा वापरलेला आहे. आणि आता याच्यामध्ये अर्धी वाटी दही टाकलेलं आहे आणि परत याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे अर्धी वाटी, रवा चांगला फुलण्यासाठी. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून आता आपल्याला ह्याला झाकण लावून एक 15 ते 20 मिनिटासाठी ठेवायचं आहे, म्हणजे छान असा रवा फुलेल. एक 15-20 मिनिटानंतर बघूया. 15 ते 20 मिनिटानंतर बघतोय पोहे आणि रवा छान असा फुललेला आहे. आणि आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे, जास्त असं म्हणजे ते फुलल्यामुळे घट्टपणा आलेला आहे त्याला. आणि आता बारीक करून घेतलेला आहे. आणि जसं आपण डाळ तांदळाचे डोसे बनवताना जसं ठेवतो ना पीठ, तसंच आपल्याला हे करायचं आहे. हे थोडंसं घट्टच झालेलं आहे, त्याच्यामुळे परत मी थोडंसं याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. जसं लागेल तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी टाका, जास्त पातळही करायचं नाही आहे आणि जास्त घट्ट पण बनवायचं नाही आपल्याला. हे असं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. आणि ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकलेला आहे, इनो टाकला तरी पण चालेल. आणि आता हे मिक्स करून घेऊया आणि लगेच आपल्याला डोसे बनवायला घ्यायचे आहेत.
तवा छान असा गरम करून घेतलेला आहे आणि आता ह्याच्यावरती थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे. आणि तवा ना सुरुवातीला असं एकदम हाय फ्लेमवरती कडक असा म्हणजे तापून घ्यायचा, नंतर मग थोडासा कमी केला तरी पण चालेल. आणि आता ह्याच्यावरती ना मी डोश्याचं पीठ टाकलेलं आहे. पोह्यांचा डोसा मस्त असा होतो, तर नक्की एकदा हा ट्राय करून बघा. आणि चिटकत वगैरे तर बिलकुल नाहीत, मस्त असे व्यवस्थित होतात. वरून थोडंसं मी ह्याला तेल पण लावलेलं आहे. एक साईड भाजून झालेली आहे आणि आता पलटी करून घेऊया. तर दुसरी साईड पण आता भाजून घेऊया. आणि पहिला डोसा तुटतो वगैरे म्हणतात बघा, तर असं काही होत नाही याच्यामध्ये, एकदम छान असे व्यवस्थित डोसे होतात. तर सगळे डोसे व्यवस्थित झालेले आहेत. तर एक डोसा बनवून घेतलेला आहे. तर जाळी तर बघू शकता किती छान अशी आलेली आहे. तर चला अजून एक तुम्हाला डोसा बनवून दाखवते मी. आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला अजून एक डोसा बनवून घेते, तुम्हाला दाखवते. तर बऱ्याच जणांना असं म्हणजे वाटेल की म्हणजे रवा आहे याच्यामध्ये, पोहे आहेत, तर चिटकल वगैरे, तर चिटकल वगैरे बिलकुल नाही, एकदम मस्त होतात आणि झटपट असे डोसे होतात हे आणि चवीला पण खूप छान आणि भारी लागतात. तर चला आता दुसरा डोसा पण मी बनवून घेतलेला आहे. तर असेच मी सगळे डोसे आता बनवून घेते. आणि आता मी खोबऱ्याची चटणी पण बनवायला घेते. एका साईडला मी डोसे पण बनवून घेते आणि दुसऱ्या साईडला मी आता तुम्हाला खोबऱ्याची चटणी पण बनवून दाखवते. तर मी ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, 4-5 लसणाच्या कळ्या घेतल्यात, फुटाण्याची डाळ, कोथिंबीर आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि आता हे बारीक करून घेते मिक्सरला. आणि वाटताना मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, नंतर तुम्ही टाकला तरी चालेल किंवा वाटताना टाकला तरी पण चालेल. एका साईडला मी डोसे पण बनवून घेते आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला चटणी पण दाखवायला लागले.
आणि आता चटणी बारीक करून घेतलेली आहे. आणि ही जी चटणी आपण बनवलेली आहे ना, ही तुम्ही ना बिना फोडणी देता सुद्धा डोशासोबत खाऊ शकता, तरी पण खूप छान लागते. पण पियूच्या पप्पाला आवडते याच्यामध्ये फोडणी दिलेली, त्याच्यामुळे मी ह्याला फोडणी पण दिलेली आहे. जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे. आणि आता हा तडका जो आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे. आणि खोबऱ्याची चटणी पण तयार झालेली आहे. आणि एका साईडला डोसे पण मी बनवून घेतलेले आहेत, डोसे पण तयार झालेले आहेत. तर चला आता डोसे चटणी दोन्ही तयार आहेत. पियूला पण घालवायचं आहे शाळेमध्ये. तर बघू शकताय कसे मस्त असे जाळीदार डोसे झालेले आहेत आणि त्याच्यासोबत हिरवी खोबऱ्याची चटणी. तर चला आता पियूचा टिफिन भरते आणि त्याला शाळेत घालून येते. तर आज काही जास्त मी असं म्हणजे शूट करता आलं नाही मला ब्लॉग वगैरे, त्याच्यामुळे म्हटलं आता रेसिपी बी बनवलेली होती, खूप छान झालेली होती, तर ती तुमच्यासोबत शेअर केली. तर आता पियूला मी शाळेमध्ये घालवते आणि हलका फुलका नाश्ता आहे, खूप भारी आहे आणि जास्त काही झंझटमारी करायची पण गरज लागत नाही. एक 20 ते 25 मिनिटांमध्ये तर होऊन जाते. तर चला आता पियूला स्कूलमध्ये सोडून येते. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता आणि कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया छानसा व्हिडिओ घेऊन लवकरच, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.